बाजार कसा असो पण सरकार चांगले बाजार कसा बी असू द्या पंतप्रधानांनी जे दिलंय हे सरांना आपल्याला शेतीतलं घालायचीच गरज नाही.
हा हा आरोप आहे श्रीमंतांनीच खाल्लंय सगळं कोणाचं जायचं
खाल्लंयच.
पाच वर्षाला कुठले बी सरपंचाची जशी बदली होती आणि तशी बदली व्हायला पाहिजे.
हा बदली व्हायला पाहिजे
हा.
होऊ शकत नाही बदली तुम्ही.
नगद ते भाजप नगद हो.
हा.
भाजप नगद.
हा.
आज मी नेकनूर या गावामध्ये आलेलो आहे आणि आता आपण बघू शकता आज नेकनूरचा बाजार आहे. आपण बस स्थानकावरती आलेलो आहे. हे आहे नेकनूरचं बस स्थानक आणि बस स्थानकावरती प्रवासी येऊन थांबलेले आहेत. बाजार आहे आज. नेमका बीड लोकसभा निवडणुकीमध्ये मतदार कोणाच्या बाजूने आहे आपण चर्चा करणार आहोत. त्या ठिकाणी बघू शकता की सगळे प्रवासी बसलेले आहेत. तिकडून अ, गाडी आलेली आहे. तर आता आपण अ, नेकनूरच्या बस स्थानकावरती आहोत. आज बाजार आहे नेकनूरचा आणि हे सगळे प्रवासी गावखेड्यातून आलेले आहेत. मामा कुठले तुम्ही?
केचे
केजचे आहेत. बाजाराला आले होते कसा आहे बाजार नेकनूरचा बाजार आहे.
हा बाजार चांगला आहे ना बाजार
मामा लोकसभा निवडणूक लागली आता काय आहे शेतकऱ्याच्या भावना काय
आता शेतकऱ्याच्या भावना काय सरकारने दिलं तर ते त्यांना मतदान करू भाजपला.
हा हा हा. पण दिलं तर आता संपलं ना काळ.
हा, आता काय?
आचारसंहिता लागली आता आता नवीन सरकार आणायचं का हेच आणायचं पुन्हा?
आता काय आता हेच आणायचं.
पुन्हा हेच आणायचं भाजपचंच.
जुनंच आणायचं. जुनंच सरकार आणायचं.
बर.
हा.
काय वाटतंय कोण कोण होणार खासदार बीडचं
बीडचं सांगता येत नाही.
कसं काय बरं ह्यावेळेस सांगताय
यावेळेस कारण की मराठा आरक्षणाचा ज्वलन प्रश्न प्रश्न असताना यांना आचारसंहिता लावलेली आहे.
हा. हा.
तर यावेळेस मराठा समाज जो आहे तो पूर्ण bjp च्या विरोधामध्ये आहे.
हा.
आणि समजा bjp नं आणि शिंदे साहेबांना आश्वासन दिलं तर मी स्वतः आंतरवली सराटी ते मुंबईपर्यंत मी स्वतः चलत गेलतो. मी एक दिव्यांग आहे मला चालायला येत नाही.
हा. हा.
मला समजा संध्याकाळी दिसत नाही तरी पण मी स्वतः जरांगे पाटलासोबत चलत होतो.
हा.
आंतरवली सराटी ते मुंबई.
हा काय वाटतंय कोण होईल बीडचा खासदार यावेळेस
तर यावेळेस माझ्या अंदाजानं जर का त्यांना तिकट दिलं मेटे ताईला तर त्या होतील.
हा. अच्छा.
किंवा समजा ताई पंकजा ताई
काय वाटतं बाबा कोण होईल बीडचा खासदार यावेळेस? शेती परवडते का? सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत? नाराज नाराज आहेत.
काय प्रत्येक वेळेस नुसत्या योजना का म्हणजे जी आरच्या घोषणा करता दिव्यांगायली शंभर टक्के एस टी मापचा जी आर काढला माझ्याजवळ समजा आता व्हॉट्सअपला माझ्या जर का दाखवलं
माघारी आलो मी माहिती आहे.
हा
तर कमीत कमी पन्नास शिकरू असे आहेत. मी एक अपंग आहे आणि मला माहिती आहे.
हा
तर नुसत्या योजनाचाही केलं शिंदे साहेबांनी नुसत्या योजनाचंही केले अफाट पुन्हा ते लाभ काहीच नाही.
लाभ काहीच नाही.
आता तीन तीन हजार रुपये अपंगायली दिव्यांगायली तीन हजार योजनेची घोषणा केली.
नुसत्या घोषणा केल्यात
कुठं भेटायला लागला?
भेटतच नाही.
आता काय काय जणांनी फक्त दीड दीड हजार रुपये भेटलाय दोन दोन महिन्याचं.
हा.
कोणत्या यानं भेटला दीड दोन दोन हजार रुपये ते सांगा.
मग यावेळेस सरकारच्या विरोधात आहेत.
सर यावेळेस विरोधातच म्हणायचं फिक्स.
काय वाटतं बाबा कोण होईल बीडचा खासदार? पंकजाताई होतील.
खुश आहेत सरकारवर? मोदी सरकारवर खुश आहेत? काय वाटतं बाबा एकंदरीत?
एकदम प्युअर वाटतं आपल्याला.
काय काय?
हे सरकार चांगलं हां, तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
चांगलं सरकार आहे. आमचं तर म्हणणं चांगलंच आहे.
आमचं चांगलं आहे, एकदम चांगलं आहे.
आमचं तर मन तुमचं मन काढायचं आमचं
नाही मग तुमचं कसं असो पण आपलं मन हे एकदम चांगलं आहे.
हम्म, हम्म.
हां
बाबा मला सांगा आज अं, एवढ्या उन्हात तुम्ही इतक्या लांब बाजारला आलात कसा होता आजचा बाजार कसा होता
हो बाजार आपल्या आपल्या मदतीने कसा बी असो.
हा हा.
हम्म.
मला सांगा, शेती करताय काय करताय?
शेती हा?
शेती किती शेती आहे? शेती किती अकरा एकर.
शेती अकरा एकर.
काय केलं होतं शेती त्यावेळेस?
शेतीमध्ये सोयाबीन.
किती झाली सोयाबीन
सोयाबीन झाले दहा दहा कटे.
दहा कट्टे सोयाबीन झाले काय भाव भेटला सोयाबीन?
हां. बा आम्ही विकलंच नाही, दोन वर्ष झाले.
म्हणजे सासून ठेवलंय
काय गरजच नाही आपल्याला. हा, सासून नाही, भाव नसल्यामुळं कमी केले, ठेवून दिले.
मग भाव का नाही बाबा?
मा नसू दे ना, नसू दे ना, केव्हा तरी येईन ना.
ज्यावेळेस येईल त्यावेळेस घालायचं.
हां, नाही तर तसंच राहून द्यायचं. काय कमी आहे का आपल्याला?
जोपर्यंत भाव नाही तोपर्यंत तसंच आहे.
असे दे जे दिलंय तेच सरांना ना.
हा हा हा.
पंतप्रधानांनी जे दिलंय हे सरांना आपल्याला शेतीतलं घालायचं.
बाबा खुश आहेत सरकारवर?
दुष्काळ पाडा बाबा, पाणी प्यायला नाही काय.
नाही मग करा ना बोर बोर करा ना.
बोर करू करू काय याला त्याला
पाणी पिण्यापुरतं येत नाही का? मी असं दहा अकरा बोर केले.
अहो, तुम्ही केले अकरा.
तुमच्याकडे पैसे होते.
पैसे होते म्हणजे का कमी होले दहा रुपये रोजानं.
हा.
असं फुकटचं नाही घेतलेलं दहा रुपये मंजुरी केली, दहा रुपयानं.
हा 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 हा
हा, शासनाच्या जीवावर नाही केली ती हा हा मंजुरी करून, मंजुरी करून केली.
हा मग शासनाच्या शासनाच्या योजना आल्यानंतर बी बाबा.
यावजाना आल्या म्हणजे आल्याच.
पण तुम्ही घेतल्या की गरीबाला नाही भेटली मग?
गरीबाला नाही मिळेल म्हणजे गरीबाला माहितीच नाही ती करायला पाहिजे ना माहिती तुम्ही.
हा काय भेटलं का तुम्हाला?
काय नाही बाबा उगं.
अहो, त्याला कळतच नाही ते काय करते.
त्यांचा आरोप आहे श्रीमंतानेच खाल्लंय सगळं.
खाल्लंयच.
अहो, दडपण दडपणाखाली चाललंय.
कुठून आला?
दडपणा खाली नाही, अजिबात दडपणा खाली नाही राहायचं बी नाही कोणी.
मग काय
आता मतदान करायचा ज्याचा त्याचा अधिकार आहे मामा.
अहो मतदान करू, सगळं करू, काही बी करू, आपल्या मनावर ताबा राहिला.
मतदान कुठे करा तुम्ही?
हा, मनावर ताबा पाहिजे, बरोबर. हे हे रास्त आहे, मनावर पाहिजे.
हा हा
मनावर ताबा राहिला.
कोणाच्या दडपणात जायचं नाही.
पाच वर्षाला कुठले बी सरपंचाची जशी बदली होती आणि तशी बदली सोडायला पाहिजे.
हा.
हा
भाजपला नाही होणार मतदान.
हा
हा हे पटलं आपले आपले मत आहे
मराठ्याचं मतदान मराठ्यालाच होणार ना.
ते
थांबा
दिव्यांगाचा पाच टक्के
बरोबर आहे
तुम्ही एक मिनिट. काय म्हणले?
मराठ्याचं मतदान मराठ्यालाच होणार ना, आरक्षण नसल्यामुळे.
हा आपण वंजारी आपण वंजारी.
हा. आता बीडमध्ये
नाही बरोबर आहे त्यांचा मुद्दा बरोबर आहे
आपण खरं आहे ते सांगू खरं आहे ते सांगतो
ऐका आता आता ऐका मामा मामा, बीडमध्ये अशी परिस्थिती झाली आहे पंकजाताई वंजारी समाजाचे आहेत, तुम्ही वंजारी समाजात तुम्ही पंकजाताईला मतदान करणार
नाही नाही त्यांचा मुद्दा बरोबर आहे ना त्यांना हक्क आहे ना मग
हो.
आता हे पंकजाताईच्या विरोधात जरी नसले तरी त्यांचा उमेदवार जर दिला मराठ्याचा तर ते त्या बाजूने जाते
विरोधात आहे हो हो. हो ते करणारच
शंभर टक्के
तर इथं जातीवर राजकारण झालं
हो बरोबर होणारच नाही
जातीवर नाही पण अं, आरक्षण नसल्यामुळं
आपल्या कामाकारणावर हो
हा
यावेळेस आम्ही मराठ्यास याला लॉबीलाच मतदान करणार.
काय वाटतं यावेळेस बदली होईल असं वाटतंय?
शंभर टक्के बदल होणार.
आणि माझं तर शंभर टक्के बदली होणार नाही.
पण आता आता जर विचार
शंभर टक्के होणार हे भाजपचं झालं पाहिजे आपलं सीट तर भाजपचं आलं म्हणून समजायचं आज तुम्ही किती बी सांगा
त्यांच्याबरोबर आपल्याला काय पण मांडायचं आहे का एक
हा
आज सांगतो मी गॅरंटीने सांगतो
पब्लिकचा कल मराठा लॉबी
हम्म.
तुम्ही किती बी बोला हा
पूर्ण जरांगे पाटलाच्या पाठीमागे पाठीमागे.
जरांगे पाटलाच्या पाठीमागे काय वाटतं बाबा तुम्हाला काय वाटतंय तुम्हाला काय वाटतंय
हे
आम्हाला ते
बदलीच होईल वाटतंय
ते भाजप नगच हो भाजप नगच अहो सरकारला दोन दोन हजार रुपये वाटीत येत
हा हा बक्षी एक एकट्या पट्ट्यावरच येणार आलं तरी एकट्यावरच येणार.
हा
सरकारला जो हे, शेतकऱ्याला दोन दोन हजार वाटतेत आणि इकडे चार चार हजार आणि क्विंटल माग खातेत खातेत का नाही हा?
हा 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 काय वाटतंय कोणतं सरकार यायला पाहिजे काय वाटतं तुम्हाला काय वाटतंय
अहो, खादाड सरकार आहे राव हे. सरकार कोणचं असेल पण पंकजाताई खासदार असतील
हम्म, हम्म. सरकार कोणतं येऊ पण पंकजा ते खासदार असतील.
पंकजाताई खासदार शंभर टक्के.